संपूर्ण भारत देशात स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे मेळघाटाची आर्थिक राजधानी धारणी तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय येथे स्वातंत्र्य दिनाचा चौऱ्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तसेच याप्रसंगी अमृत महोत्सवाचे औचित्य साधून शस्त्रक्रिया गृहाचे उद्घाटन मेळघाटचे लोकप्रिय आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. धारणी उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार यांच्या पाठपुराव्याने मोठ्या झपाट्याने सुधार होत आहे. आधुनिक युगासोबत धारणी उपजिल्हा रुग्णालय मेळघाटातील आरोग्याच्या समस्यांशी लढा देण्यास आता तत्पर होत असल्याचे दिसून येत आहे. शस्त्रक्रिया गृहाचे उद्घाटन समारंभात मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी वैभव वाघमारे, पंचायत समिती सभापती सुलोचना जांबे, उपसभापती जगदीश हेकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीपाल पाल, प्रकाश घाडगे, माया मालवीय, सीमा घाडगे, जयप्रकाश पटेल, युगांधर सोनोने, विनोद वानखडे, डॉक्टर शैलेश जिराफे, कालू मालवीय आदी प्रामुख्याने उपस्थित होते. शस्त्रक्रिया गृहाचे नाविन्यकरण करून अत्याधुनिक साहित्य व सर्व प्रकारच्या सोयी सुविधेने परिपूर्ण असे शस्त्रक्रिया गृह तयार करण्यात आले आहे. आता या शस्त्रक्रिया गृहामध्ये हायड्रोसिल, गर्भपिशवीचे ऑपरेशन, हर्निया, अपेंडिक्स इत्यादी प्रकारच्या शस्त्रक्रिया कॅम्प आयोजित करून केल्या जाणार असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार यांनी दिली आहे. या कार्यक्रमाचे औचित्य साधून धारणी उपजिल्हा रुग्णालय येथील कार्यालयीन कर्मचारी सुधीर धामरकर, सहाय्यक अधीक्षक भाऊराव धांडे, कनिष्ठ लिपिक सचिन सपकाळ, नामदेव शेंद्रे शिपाई यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर रेखा गजरलवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन बालरोग तज्ज्ञ डॉक्टर दयाराम जावरकर यांनी केले. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.